नमस्कार मंडळी, Lapandav या स्टार प्रवाहावरील नवीन मालिकेच्या दुसऱ्या एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आजचा एपिसोड हा सोळा सप्टेंबरचा एपिसोड आहे. काल आपण बघितलं होतं की सखीचा एकविसावा वाढदिवस आहे आणि म्हणून तिने तिच्या आईच्या साडीचा शिवलेला ड्रेस घालून त्या इव्हेंटला गेली आहे जो तिच्या मम्मीने ऑर्गनाईज केलेला आहे, म्हणजे सरकारांनी ऑर्गनाईज केला आहे. सो आतापर्यंत सखीला असं वाटत होतं की तिच्या वाढदिवसानिमित्त तिच्या आईने इतकं छान सेलिब्रेशन ठेवलं आहे, पण तिथे गेल्यानंतर तिला कळतं की सखी कन्स्ट्रक्शन ह्या तिच्या मॉमच्या कंपनीला एकवीस वर्ष पूर्ण झाली आहे आणि म्हणूनच त्यांनी हे सेलिब्रेशन ठेवलेलं आहे. सखी आता तो साडीचा ड्रेस शिवून गेली घा घालून गेली आहे ना, त्यामुळे तिच्या आईला काही ते फारसं पटलेलं नाही आहे. तिची आई म्हणते की द दळबद्रीपणा मिरवत आलीसच ना तू इथपर्यंत, आणि त्या खूप विचित्र पद्धतीने तिला ट्रीट करत असतात. बिचारी सखी रडत असते, पण आता ती आलीच आहे आणि त्या स्टेजपर्यंत पोहोचली आहे म्हणून आता सरकार तिची ओळख पण करून देतात की ही माझी लाडकी मुलगी आहे आणि योगायोगाने आज तिचा पण एकविसावा वाढदिवस आहे. सो सगळे लोक आता तिलाही बर्थडे विश करतात आणि तिथे हजर असलेल्या एक दोन ज्या पत्रकार असतात ना, त्या इथे सरकारांचं कौतुक करतात, म्हणतात की एक चांगल्या बिझनेस वुमन तर तुम्ही आहातच, पण सोबत एक ग्रेट आईसुद्धा आहात. आता इथे सखीला खोटं खोटं हसण्या वाचून काही दुसरा पर्याय नसतो. सरकारपुढे आजचं जे इव्हेंट आहे ते कशासाठी ठेवलं आहे ते सांगतात. म्हणजे आज त्यांच्या कंपनीला एकवीस वर्ष तर पूर्ण झालेलीच आहेत, पण सगळ्यात मोठ्या मॉलचं कन्स्ट्रक्शन त्यांच्या कंपनीला मिळालेलं आहे असंही त्या सांगतात इथे. तेव्हा आता पत्रकार त्यांना विचारतात की लोकेशन काय असणार आहे, कुठे असणार आहे. त्यावेळेला सरकार त्यांना एक्सप्लेन करून सांगतात की लवकरच तुम्हाला सगळ्या काही डिटेल्स मिळतील, मी फक्त आज तुम्हाला ही गोष्ट ऑफिशियली अनाऊन्स करायची म्हणून आजची पार्टी दिलेली आहे. आणि सेलिब्रेशन म्हटलं तर केक आलाच. तर आता तिथे केक येतो आणि त्या केकवर सखीचं नाव तर असतं, पण त्याच्याखाली कन्स्ट्रक्शन लिहिलेलं असतं. म्हणजे आज सखीला आता कळून चुकलं आहे की हा केकही तिच्यासाठी नाही आहे आणि आजचं सेलिब्रेशन पण तिच्यासाठी नाही आहे, तर ते आहे सखी कन्स्ट्रक्शन ह्या तिच्या आईच्या कंपनीसाठी. ज्या वेळेला तिथे हजर असलेल्या पत्रकार सरकारचं कौतुक करतात तेव्हा सरकार स्वतःची शान वाढवत म्हणत असतात की जसं एक आई आपल्या मुलाला मायेनं वाढवते, प्रेमाने वाढवते, तसंच ती कंपनीसारखा एवढा मोठा डोलारा जो आहे ना तो सहज उभा करूच शकते. खरं तर कालपासून त्यांना माया आणि दया हे दोन शब्द ओळखीचे तरी असतील असं त्यांच्याकडे बघून वाटत पण नाही आहे. सखी मात्र एवढ्या सगळ्या लोकांमध्ये असूनही स्वतःला एकटं फील करत असते, कारण स्टेजवर तिची जी ममा आहे ना ती काही हिटलरपेक्षा कमी दिसत नाही आहे बरं का. पुढे सरकारांच्या सांगण्यावरून तिथे केक मागवला जातो. दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की घरी सखीची जी मोठी काकी आहे ना ती देवासमोर हात जोडून उभी असते आणि देवाला सांगत असते की ह्या घरातल्या सगळ्यांचं, इथल्या माणसांचं, या घराचं, कंपनीचं, सगळ्यांचं आपल्याला अपेक्षित असतं की ते चांगलं होतील बोल बोलतील, पण त्या त्या नाही मागत. त्या काय मागतात माहिती आहे का, तर ह्या घराचं, ह्या कंपनीचं वाटोळं होऊ दे, या घराने कधी माझा चांगला विचार केला नाही, माझ्यासाठी काही चांगलं घडलं नाही या घरामध्ये, तर मी या घरासाठी, या घरातल्या लोकांसाठी चांगला विचार का करावा. आणि म्हणून माझं एवढंच मागणं आहे की या घरातल्या लोकांचं वाटोळं होऊ दे, असं सखीची मोठी काकू जी आहे ना ती इथे देवाकडे मा मागत असते. पण आता त्यांना कोण सांगणार की दुसऱ्याचं वाईट मागितलं तर देव ती इच्छा कधीच पूर्ण करत नाही. त्या पुढे म्हणतात की मी सगळ्यांशी चांगलं वागून आता मला खूप कंटाळा आला आहे आणि त्यामुळे आता तू ह्या सगळ्या गोष्टींचा लवकरात लवकर शेवट कर आणि ह्या सगळ्या सुखासमाधानाचा दी एंड कर, असं इथे काकूला म्हणायचं आहे. आता काकूने स्वतःच्या स्वभावात एवढा मोठा बदल का केला असेल, काकूच्या ह्या वागण्यामागे काय कारणं असतील हे आपल्याला येत्या काही भागांमध्ये समजणारच आहे. सो पुढे आता सरकार जे आहे त्या मीडियासमोर सांगतात की आजचा हा केक कटिंगचा मान जो आहे ना तो मी माझ्या लाडक्या मुलीला देते. तर सखीला अजिबात ह्या केक कटिंगमध्ये इंटरेस्ट नसतो, म्हणजे तिच्यासाठी ना तिच्या आईने अगदी छोटंसं तिला विश जरी केलं असतं ना तरी तिच्यासाठी ते खूप होतं. पण हा एवढा मोठा केक बघूनही सखी खुश नसते, कारण ना त्याच्यावर त्याचं नाव असतं, तिचं नाव असतं, ना तिच्या आईने तिला शुभेच्छा दिलेल्या असतात. त्यामुळे सखी अजिबात उत्साही नसते, उलट ती इमोशनल झालेली असते आणि तिला रडायला येत असतं. पण इथे आता ह्या गोष्टीची सारवासारव ना ह्या सरकार बघा कशी करतात की ती खूप इमोशनल आहे आणि खूप ओव्हरवेल्म झाली आहे, म्हणजे तिला असं भरवून आलेलं आहे खूप जास्त. आणि तिची अशी इच्छा मला दिसते की तिला एकटीला हा केक कापायचा नाही आहे, तर तिला माझ्यासोबत हा केक कापायचा आहे, हो ना, बरोबर ना सखी, असं त्या सखीला विचारतात आणि तिच्या जवळ जातात. म्हणजे त्या पूर्ण वेळ ना सखीला एक लुक देत असतात बरं का. कुठली आई आपल्या मुलीला किंवा मुलाला असा लुक देईल बरं? बरं, पण अजून एक जम्याची बाजू यांच्या साईडने दिसते की सखी त्यांची मुलगी आहे ही गोष्ट त्या लपवत नाही आहे किंवा मीडियासमोर आल्यानंतर त्यांनी सखीला तू इकडे येऊ नको वगैरे असं काही म्हटलेलं नाही किंवा तिची कुठली खोटी ओळख करून दिलेली नाही आहे. तर आता सरकार तिचा हात पकडतात आणि जबरदस्ती तो केक कट करून घेतात. पण पोरीचा वाढदिवस आहे म्हणून किंवा ती आपली मुलगी आहे म्हणून एखादं सेलिब्रेशन झाल्यानंतर आपण केक कापतो तर पहिला घास आपल्या लेकराला भरवतो की, पण इथे त्या सरकारने फक्त केक कट करून घेतलेला आहे. सखी बिचारी प्रेमाने, आशेने, मायेने त्यांच्याकडे बघते, पण त्या फक्त केक कट करतात आणि नंतर पुन्हा त्यांच्या पोडियमजवळ येतात आणि माईकमध्ये सांगतात की लवकरच तुम्हाला या सगळ्या याच्याबद्दलचे डिटेल्स, लोकेशन वगैरे काय असणार आहे हे सगळं देण्यात येईल. आणि त्यानंतर सरकार तिथून निघून जातात. त्यांच्यासोबतच सगळा मीडिया, सगळे त्यांची जी सोबत असलेली काम कामावाली माणसं असतात ती सगळी त्या सरकारसोबत निघून जातात आणि सखी तिथे एकटीच राहते. बिचारीच्या हातात तो केकचा पीस असतो ज्याकडे ती फक्त बघत राहते. आता तिचा तो दुसरा काका आहे ना तो तिथे आला आहे, जो सरकारच्या मागे मागे असतो, तो तिथे आला आणि सखीला खूप वाईट पद्धतीने बोलतो की का तू सारखं सारखं आमच्या समोर येत असतेस, तुझं तुझं सुखाने राहा ना तू, तुला माहिती ना तू आली तर सरकार चिडतात, मग तू कशाला असं वागतेस. आता सखी त्या केककडे बघत असते आणि त्याला हाताने ना असं चुरगळून टाकते आणि मग म्हणते की आई तू जर हट्टी असशील ना तर मी पण तुझीच मुलगी आहे, मी पण लाख हट्टी आहे, जोपर्यंत आता तू मला विश करत नाही ना तोपर्यंत मी काही त्या सखी सदन चाळीमध्ये येणार नाही आहे. आता हे काका जे आले होते ना त्यांनी तिला सांगितलं आहे की संध्याकाळी सखी सदन चाळीमध्ये साई भंडारा आहे, सो तिथे जायचं आहे. पण आता सखीने ठरवलं आहे की आई विश करत नाही तोपर्यंत ती काय तिकडे भंडाऱ्यासाठी जाणार नाही आहे. सो आपल्याला दुसरीकडे बघायला मिळतं ही जी चाळ आहे सखी सदन चाळ, इथेच बहुतेक हा कान्हा आणि ही दाभाडे मावशी ह्या राहत असतात.
सो या दाभाडे मावशींना सरकारांनी एक काम दिलं आहे, ते म्हणजे चाळीतल्या लोकांना कन्व्हिन्स करायचं की ती चाळीची जी जागा आहे ती कन्स्ट्रक्शनसाठी सरकारला द्यायची आहे. म्हणजे ती चाळ खाली करण्यासाठी सरकार जे आहे ना त्या दाभाडेंना फोर्स करत असतात. पण दाभाडे आता तिथून सांगताय की चाळीतले लोक ही चाळ खाली करण्यासाठी तयार नाही आहे, पण सरकारने आता ठरवून घेतलं आहे की मला ती जागा ॲट एनी कॉस्ट कुठल्याही किमतीवर हवी आहे आणि ती कशी खाली करायची ते तुम्ही बघायचं. आता दाभाडे मावशींचा ज्यावेळेला फोन वाजत होता तेव्हा कान्हा त्यांचा फोन घेऊन आला होता आणि तो म्हणतो अगं उचल फोन, कट होईल. पण दाभाडे मावशींनी ना कान्हाला टाळलंय, म्हणजे त्याला जाऊ दिलं आणि मग हा फोन रिसीव्ह केलाय. दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की आता सखी बिचारी नाराज होऊन घराकडे परत चालली आहे आणि तिला सारख्या सारख्या त्याच गोष्टी आठवत आहे की तिची आई तिच्याशी किती रूडली वागली. कारण ती जाताना खूप आनंदात होती, तिला असं वाटलं होतं की तिच्या वाढदिवसासाठी तिच्या आईने इतकं छान सेलिब्रेशन ठेवलेलं आहे, पण तिकडे गेल्यानंतर तिचा जो काही पोपट झाला आहे त्यामुळे ती जरा दुःखी झालेली आहे. सो ती आता परत येत असते त्यावेळेला तिचं लक्ष जातं की रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला आहे ना पोलिसांची गाडी उभी असते, पण त्याआधी तिच्या मलाई कुल्फीचा तिला फोन येतो. सो मलाई कुल्फी खूप एक्सायटेड असते की सखीताईचा बर्थडे कसा झालेला असेल, तिच्या आईने तिला विश केलं असेल का. त्यामुळे सखीला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं, सॉरी मलाई कुल्फीला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घ्यायची असतात. म्हणून कुल्फी आता सखीला फोन करते आणि म्हणते की कसा झाला तुझा बर्थडे आणि गिफ्ट काय मिळालं, केक कुठला होता. पण सखी आता रडायला लागते आणि सखी म्हणते की नाही गं, माझ्या आईने मला विश पण नाही केलं. हे ऐकल्यानंतर मलाई कुल्फीला पण वाईट वाटतं. त्यावेळेला सखी म्हणते पण ना आज काहीही झालं ना तरी बघ माझी आई ना मला विश करणारच, आणि म्हणून सखी हवे नको ते सगळे प्रयत्न आज करणार आहे. सो तिला आता दिसलेली आहे एक पोलीस कार जी अपोजिट साईडला उभी आहे आणि सखी रॉंग साईडने गाडी चालवत जाते आणि सरळ त्या पोलिसांच्या गाडीला धडक देते. पोलीस पण तिच्याकडे बघत राहतात. सो आता दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की इथे सखी कन्स्ट्रक्शन ह्या कंपनीत म्हणजे सरकार बसलेले असतात त्यांच्या चेअरवर आणि तिथे एक वकील असतात ज्यांनी काही पेपर्स तयार करून आणलेले आहेत. पण ते पेपर्स आता त्या वकिलांनीच तयार करून आणले आहेत, पण तरीही सरकार त्या वकिलासमोर वाचत नाही. त्या वकिलाला जायला सांगतात आणि नंतर त्या पेपर्स वाचतात आणि ती असते पॉवर ऑफ अटर्नी, जी की सखीच्या नावावर आहे सध्या आणि सखी सखीने ती सरकारांच्या नावावर करावी अशी सरकारांची अपेक्षा आहे. ते पेपर वाचत असतानाच त्या सखीच्या एका काकांचा काका अचानक मध्ये येतात आणि सांगतात की पोलिसांचा फोन अर्जंट होता म्हणून मी डायरेक्ट आलो. तो आता पोलिसांचा फोन असतो सरकारांसाठी की तुमच्या मुलीने अशी अशी गाडीला धडक दिलेली आहे, म्हणजे आम्ही काही केस वगैरे केली नाही आहे तिच्यावर, पण ती स्वतःच पोलीस स्टेशनला न्या असं म्हटली, आता तुम्ही या आणि तिला इकडून घेऊन जा, बरं बोलता का तिच्याशी, असं म्हणून आता त्या पोलीस जरा सखीकडे फोन देतात.
त्यावेळेला सखी तिच्या ममाशी बोलत असते, अगं ममा, आई तू कधी येतेस? आता तर तुला इकडे यावंच लागेल आणि मला विश करावंच लागेल. पण तिकडून सरकार एकही शब्द बोलत नाही आणि इकडून सखीला असं फुल गॅरंटी आहे की आता ती पोलीस स्टेशनमध्ये म्हटल्यानंतर तिची आई तिच्यासाठी धावत पळत इथे येणार. म्हणून ती पोलिसांना फोन देते आणि सांगते की मला माहिती आहे माझी आई लवकरच येणार आहे. मग थोड्या वेळाने सखी ना सगळ्या पोलिसांकडे बघत असते आणि ते खाकी वर्दीतले सगळे पोलीस ऑफिसर्स असतात ना, ते स-, सखीला खूप असं छान वाटतं त्यांच्याकडे बघून आणि ती म्हणते की किती भारी वाटतंय ना तुम्हा सगळ्यांना असं हे असं, अ, युनिफॉर्ममध्ये बघून. मलाही वाटतं की आपणही पोलीस ऑफिसर व्हावं. म्हणजे माझ्या वडिलांची अशी इच्छा होती की मी पोलिसात जावं आणि त्यासाठी मी नक्की प्रयत्न करणार आहे. म्हणजे सखीला पोलीस होण्याचं स्वप्न आहे. तर तर आता सखी म्हणत असते की मी त्यासाठी खूप प्रयत्न करणार आहे. आता ह्या बराच वेळ झाला आहे म्हणून त्या पोलीस म्हणत असतात की तुमच्या आई काय, सरकार काय अजून आल्या नाही. त्यावेळेला स नाहीतर मग कोणीतरी दुसरे वकील असतील तर त्यांचा नंबर असेल तर सांगा, आपण त्यांना बोलवून घेऊ. पण मग सखी इथे म्हणते, अहो नाही, येईल माझी आई. आणि तेवढ्यात गाडीचा हॉर्न वाजतो, पण त्या गाडीतून सरकार नाही तर तिचे हे काका आलेले असतात आणि ते वकिलाला घेऊन आलेले असतात. तर आता सखी त्यांना खूप मोठ्या आवाजात विचारते की आई का नाही आली? पण मग तिचे काका आहे ना ऐकूनच घेत नाही. ते म्हणतात काय चाललंय गं तुझं, सारखा आपला तुझा उद्धटपणा धांदरटपणा चालू असतो, उद्योग वाढवून ठेवते आणि निस्तरायला आम्हाला लागतं, आणि याच्या पुढे ना जरा शांत राहायला शिक, एवढी मोठी झाली आहेस तरी पण असं वागतेस, असं म्हणून तिचे काका आता तिला झापून काढतात परत एकदा. आणि वरून सखीला सांगतात की तुझी आई काय तेवढ्याच कामावर आहे का, तिला किती कामं असतात माहीत नाही का तुला, बिझी आहे तुझी आई, आणि तिच्या कामांच्या यादीमध्ये तुझा नंबर कितवा आहे, रादर तो नंबर आहे की नाही, तिला तुझ्याबद्दल काही वाटतं की नाही हे सुद्धा मला माहिती नाही आहे. त्यामुळे तू आता याच्यापुढे हे असे उद्योग करणं थांबव आणि तू पण शांत राहा आणि आम्हालाही आमची कामं करू दे. आता सखी त्या काकांसोबत त्या गाडीने कदाचित गेलेली नाही आहे आणि ती पायी पायी त्यांच्या घराकडे जायला निघालेली आहे. सो आता ती गेली आहे, अ, सखी सदन चाळीमध्ये आणि तिथे गेल्या गेल्या तिला काही तिच्या बालपणीच्या गोष्टी आठवतात, ज्यामध्ये एक छोटीशी सखी तिला दिसते. आपल्याला ब्लॅक अँड व्हाईटमध्ये यांनी फ्लॅशबॅक दाखवला आहे. समोर आत्ताची सखी उभी आहे आणि समोर जी दिसते ना ती छोटी सखी आहे. तिथे बघा सरकार म्हणजे त्यावेळेच्या तेजस्विनी, तेजस्विनी म्हणजे सखीची आई. तर ह्या आपल्याला वेगळ्या रूपात दिसत आहे. हा, ती काठापदराची साडी, छान लांबसडक केस आणि मस्त असं, अ, अगदी त्या जुन्या हिरोईन असायच्या ना सोज्वळ, असं तसं त्यांचं रूप आणि तसं राहणीमान आपल्याला दिसतंय. सो इथे आता त्या सांगत असतात, म्हणजे सरकार, अ, छोट्या सखीला सांगत असतात की कधी पण तुला असं अडकल्यासारखं वाटेल की कुठेतरी तू फसली आहेस, त्यावेळेला तू साईबाबांकडे ये, ते तुला नक्की मार्ग दाखवतील. आता ती छोटी सखी विचारते की ह्या चाळीला माझं नाव दिलंय सखी सदन चाळ, म्हणजे ही चाळ माझी आहे का? त्यावेळेला तिचे आई आणि बाबा दोघंही सांगतात की आपण फक्त ही चाळ बांधून दिलेली आहे, पण ही चाळ आपली नाही आहे, तर ही चाळ सगळ्यांची आहे आणि ती साईबाबांनीच आपल्याकडून बांधून घेतलेली आहे. म्हणजे हे दोघंही देवाप्रती किती कृतज्ञ होते आधी, आणि आता सरकारांचं हे वेगळं रूप का, ह्या गोष्टींचं रहस्य ज्यावेळेला उलगडेल ना त्यावेळेला ही सिरियल अजून मजेशीर होणार आहे. सो आता सखी पोचली आतमध्ये साईबाबांच्या दर्शनाला आणि सांगते, की आज मी अडकली आहे, मला तुझ्या मदतीची गरज आहे आणि मला खूप प्रश्न पण आहेत. माझी आई अशी का वागते माझ्याशी, असं तिला साईबाबांना विचारायचं आहे. आणि ज्यावेळेला ती त्या चाळीच्या आतमध्ये येत असते त्यावेळेला कान्हा फुलांची टोपली घेऊन तिथून जात असतो. एका छोट्या मुलीचा धक्का लागतो आणि जसं फिल्मी स्टाईलमध्ये नेहमी दाखवतात की फुलं पडले हिरोईनच्या अंगावर, तसंच आपल्याला इथे बघायला मिळतं. पण सखी आता कान्हाकडे बघतही नाही आणि कान्हा तिला सॉरी म्हणतो, पण सोबतच कान्हाचा एक मित्रही असतो आणि त्याला जायला जायला कुठेतरी उशीर होत असतो म्हणून तो कान्हाला खेचत तिकडून घेऊन जातो. सखी कान्हा आणि सखीची ही भेट आहे, पण मग त्यांनी एकमेकांना कदाचित अजून स्पष्टपणे पाहिलेलं पण नाही आहे. आता पुढे सखी जाते साईबाबांच्या दरबारासमोर आणि तिथे जाऊन त्यांना हात जोडते आणि त्यांना सांगते की माझ्या प्रश्नांची उत्तरं आज तुम्हाला द्यावी लागतील. माझी आई माझ्याशी असं का वागते, का तिने मला एकदाही जवळ नाही घेतलं आणि मला विश नाही केलं? आणि तिनेच मला सांगितलं होतं ना, माझ्या आईवडिलांनी मला सांगितलं होतं की मी जेव्हा केव्हा मला एकटं वाटेल, काही प्रश्नांची उत्तरं नाही सापडणार, त्यावेळेला मी तुमच्याजवळ आली तर मला ती उत्तरं सापडतील. मग आली आहे मी आज, द्या ना मला माझ्या प्रश्नांची उत्तरं. आणि जोपर्यंत मला माझ्या प्रश्नांची उत्तरं मिळत नाही तोपर्यंत मी इथून जाणार नाही. सखीने आता पक्कं ठरवलं आहे की तिच्या प्रश्नांची उत्तरं जोपर्यंत साईबाबा तिला देत नाही तोपर्यंत ती काही त्या जागेवरून हलणार नाही आहे. आणि सखी जिथे उभी असते त्याच्या वरच्या बाजूला एक असा डेकोरेशनचा पार्ट काहीतरी लावलेला आहे जो दोरीने वरती टांगलेला आहे आणि ती दोरी जी आहे ना ती कच्ची असते, त्यामुळे ती तुटून तो जो डेकोरेशनचा पार्ट आहे तो वजनाने खाली पडणार असतो आणि तो वजनदार असतो. हे याकडे सखीचं काही लक्ष नसतं, पण आजूबाजूची मंडळी तिला सांगत असतात, अरे ती पोरगी आहे मध्ये, ते वरून पडतंय. आणि ह्याच वेळेला इथे हा एपिसोड संपतो. तर पुढच्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की कान्हा सखीला या संकटातून वाचवणार आहे आणि नेमकं त्याच वेळेला तिथे सरकारांची एंट्री होते आणि म्हणतात की कुठल्याही प्रकारची परवानगी न घेता आणि हे असं काही प्लॅनिंग कराल तर अपघात तर होणारच ना, तुम्हाला माझी मुलगी म्हणजे काय रस्त्यावर पडलेली वाटते का? म्हणजे एका बाजूला त्या सखीची काळजी तर दाखवतात पण काळजी करतही नाही. असा कसा स्वभाव आहे बरं यांचा? बरं, ज्यावेळेला सरकार चाळीतल्या लोकांना बोलत असतात त्यावेळेला कान्हामध्ये येतो आणि म्हणतो की ओ मॅडम, ह्याच चाळीतल्या लोकांनी तुमच्या मुलीला वाचवलं आहे. आणि अजून पुढच्या एपिसोडमध्ये आपल्याला हे पण बघायला मिळणार आहे की एक चेक देतात सरकार दाभाडे मावशींना आणि त्या म्हणतात की एवढ्या कमी पैशात काही लोकं चाळ सोडायला तयार राहणार नाही आणि नाही हा शब्द माझ्या डिक्शनरीत नाही आहे असं म्हणून सरकार दाभाडे मावशींच्या गळ्याभोवती एक दोरी आवळतात आणि त्याच वेळेला तिथे कान्हा पण जातो. सो काय असेल पुढची स्टोरी हे जाणून घेण्यासाठी पुढचा एपिसोड नक्की बघा. आजचा एपिसोड आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत आपली आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या. धन्यवाद.